यासाठी आलेलो आहे, कारण कार्यशाळेचं महत्व काय असतं आमच्या श्रीकांत मानेंना पार्लेकर सर माझ्यापेक्षा अधिक माहिती. एकदा आमच्या ग्रंथालयामध्ये चर्चा चालायची, अशी कुठं कार्यशाळा असते का, असं कुठं निर्मिती होऊ शकते का शिकवून शिकण्यासारखं, बरोबर की नाही? कला ही बऱ्याचदा आपण म्हणतो जन्मताच असावी लागते, ती काय प्रयत्नसाध्य कला नव्हे की लिखाणाचं कला वगैरे. पण असंच एकदा कार्यशाळेची मला वाटतं श्रीकांत भाऊ आपण पेपरमध्ये जाहिरात वाचली आणि आमचे गुरु जयवंत आवटे श्रीकांत मानेला म्हणाले, तुम्ही का नाही जात? म्हटले कशाला जायचं आम्हाला ना कार्यशाळेबद्दल कधी, आम्हा दोघांनाही तसं वाटलं. पण म्हटले आपल्याला बरीच काही तंत्र, बरीच काही टेक्निक्स हे त्यातून कळतात, तुम्ही जा. आणि जरा उशिरा श्रीभाऊ गेले, बहुतेक विजयदादाच गणेदादाच होते. आणि कविवर्य वैशिष्ट्य असं, श्रीभाऊ उशिरा आल्यामुळे सगळा दरबार भरल्यागत हॉल भरलेला साहित्यिकांच्या मांदियाळीनं. आणि श्रीभाऊ गेले आणि म्हटले सर आत येऊ का? सर म्हटले नाव काय तुझं? ते म्हटले श्रीकांत माने. ते म्हटले इथं चुकलास, आज निवेदनाची कार्यशाळा आहे, नाव तुझंच तू उच्चारताना चुकला, श्री नसतं श्री असतं, श्रीकांत माने म्हण मगच आत ये. मला म्हणायचंय काय की पहिल्यांदाच काय शिकणार आम्ही इथं आल्यावर, इथपासूनचा प्रवास ते पहिल्याच वेळी आम्हाला उच्चार कसा करावा इथपासून कार्यशाळेमध्ये शिकवलं जातं महाराज. आणि म्हणून या ठिकाणी आज आमचे मार्गदर्शक, खरं तर आम्हाला उशिरा परिचित झालेले पण अतिशय जवळचे असणारे गझलकार सिराज शिकलकार साहेब, त्याचबरोबर आजचे अध्यक्ष MR Pudale साहेब, त्याचबरोबर आमचे पांडुरंग पुदाले दादा असतील, आमचे काकासाहेब देशमुख फार मोठे शाहीर, त्यानंतर आमचे गुरुवर्य वात्रट टीकाकार ज्यांचं तरुण भारतला रोज आपण वात्रट टीकेच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक अशा अनेक विषयांना ज्यांनी हात घातलेला आहे ते असे आदर्श असणारे आम्हाला आमचे या मार्गदर्शक गुरुवर्य या ठिकाणी शिवाजीराव बोर्डे सर, त्याचबरोबर चव्हाण सर आदरणीय, त्याचबरोबर आमच्या पंडित विष्णू दिगंबर पलुसकरमध्ये आम्हाला ज्यांनी पहिल्यांदाच आमचा प्रवास ऐकण्यासाठी बोलावलेलं आणि जे अतिशय सहृदयी दोघंही म्हणजे मॅडमही आणि सरही जे पुदाले सर आम्हाला अतिशय मार्गदर्शन करतात आणि कायम हसतमुख चेहरा प्रसन्न व्यक्तिमत्व, त्याचबरोबर आम्हाला ज्यांनी बोटाला धरून या अध्यात्माच्या क्षेत्रात मला तर वैयक्तिक आणलं ते आमचे डॉक्टर संपतराव पार्लेकर सर आणि बरीच माणसं. आणि माझ्यासोबत आज खरं तर या कार्यशाळेमध्ये खरंच ज्यांची गरज आहे अशी आमची दोन विद्यार्थी, आमचे प्रथमेश जोशी आणि सोहेल नदाफ, नवोदित निवेदक आहेत श्रीभाऊ, अतिशय चांगले आणि दोन्ही चांगले वाचक आहेत आपल्या स्वामी विवेकानंद वाचनालयाचे सभासदी झालेले आहेत. तर सरांनी आत्ता सांगितलं, या वटवृक्षाखाली अशी रोपं आली पाहिजेत. कदाचित या ठिकाणी मोठ्या झाडाच्या खाली छोटी रोपं वाढत नाही असं म्हणतात, पण आम्ही त्याला हवा आहोत. आम्ही मोठ्या वृक्षाच्या खाली सावलीखाली वाढलेली रोपं आहोत. अजून काही मुलं अशा पद्धतीने येतील आणि इंग्लिशचे रोपं लाविले द्वारी तयाचा वेलू गेला गगनावरी. या पद्धतीनं ही कार्यशाळा पुढं लिहिणाऱ्या पोरांसाठी अतिशय आदर्श असेल. आणि म्हणून देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहाळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे, आमचे बाबा बोरकर म्हणतात, असे देखणे हात या ठिकाणी माझ्या पुढ्यात आहेत आणि यातून लिखाण होतंय, समाजाची मशागत होतीये आणि खऱ्या अर्थानं समाजामध्ये चांगले विचार पेरायचं काम आपल्या सर्वांच्या सृजनांच्या हातून होतंय. त्याला मी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि माझ्या चार ओळी आहेत त्या मी शेवटी सांगतो की मला सरणाव जाळताना माझ्या कवितांसहित जाळा, मला सरणाव जाळताना माझ्या कवितांसहित जाळा, नुसताच देह जाळून सरणार मी नाही, नुसताच देह जाळून जळणार मी नाही आणि नुसताच देह जाळून मरणार मी नाही.